तर नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतोय. आणि आजचा ब्लॉग आहे ना, हा अंधारात म्हणजे हे बघा बॅटरी घेऊन करतोय, कारण लाईट गेलेली आहे. आज सोमवार होता, दिवसभर लाईट नव्हतीच, त्यानंतर आली लाईट, पुन्हा 6 वाजता गेले तर अजून आलेली नाही. तर मित्रांनो, चाललोय गणपतीपुळ्यात आजपासून. आज तारीख आहे 26 फेब्रुवारी. तर गणपतीपुळ्यामधील केदारवाडी प्रिमियर लीग अर्थात KPLला आज सुरुवात होते आणि त्यानिमित्ताने मी तिकडे चाललो आहे. तर चला जाऊया आणि या स्पर्धेचा शुभारंभ कसा होतोय हे तुम्हाला मी दाखवेन आणि मैदान वगैरे कसं आहे ते देखील बघूया. चला. तर मित्रांनो नमस्कार, आपण पोचलोय गणपतीपुळ्यात आणि मागे तुम्ही पाहताय सुंदर असं मैदान. शिवप्रेमी मित्रमंडळ आणि बेबी स्पोर्ट यांच्या वतीने या लीगला सुरुवात होणार आहे. पंचक्रोशी मर्यादित ही लीग असणार आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता की पंचक्रोशीतले सर्व खेळाडू इथे जमलेले आहेत. त्यानंतर इकडे देखील आहेत हे बघा. आणि इकडे सुंदर असं मैदान आहे. थोड्याच वेळात या स्पर्धेला सुरुवात होईल आणि अतिशय सुंदर मैदान नव्या जागेमध्ये तयार केलेलं आहे. आणि शिवप्रेमी मित्रमंडळ आणि बेबी स्पोर्ट गणपतीपुळे यांच्या वतीने या लीगचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंचक्रोशीतले जे खेळाडू आहेत ते या लीगमध्ये खेळताना तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ते सर्वजण जमलेत. आजच्या सत्रामध्ये जे संघ खेळणार आहेत ते इथे उपस्थित होत आहेत. आपण मैदानामध्ये जाऊया आणि मैदान पाहूया.
आणि थोड्याच वेळात आपण अतिथी मान्यवर इथे दाखल होतील आणि KPL यानी की केदारवाडी प्रीमियर लीग पर्व दुसरे सन 2024. सुरेशजी पापड सर यांचं या ठिकाणी आगमन झालंय. तर आपल्याला देखील विनंती करेन की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न घ्यायचं.
ओजस स्पोर्ट सर्व खेळाडूंना विनंती. उमेश भन्सारी सर यांचं देखील या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल. गणपती व्यावसायिक म्हणून ज्यांच्याकडे ओळखलं जातं ते व्यावसायिक इथे सर्व दाखल झाले असेल, त्या सर्व व्यावसायिकांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत असेल. आणि यानंतर आपण चारही संघ इथे उपस्थित झालात, आपलं देखील या स्पर्धेमध्ये welcome back असेल, सहर्ष स्वागत असेल. आणि अतिथी मान्यवर सर आपल्याला विनंती करेन आपण खेळपट्टी पाटील मॅडम आपल्याला विनंती करेन की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पार्पण यावी करायचं असेल. एकदा जोरदार गतीने टाळ्या होऊन जाऊ द्या. महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून ज्यांना ओळखलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला यावेळी पुष्पार्पण करून या स्पर्धेचा शुभारंभ यावेळी करतोय. आणि त्यानंतर विनंती करेन की आपण पूर्ण देव सर्व कार्य सुसर्वदा सर्व कार्य सुसर्वदा म्हणून स्पर्धेसाठी यावेळी आपण शुभारंभ करतोय. त्यानंतर आदरणीय क्रांती पाटील मॅडम आपल्याला विनंती करेन यावेळी श्रीफळ वाढवून त्या या स्पर्धेसाठी शुभारंभ यावेळी करताना पाहायला भेटल्यात. त्यानंतर गणपत केदार सर आपल्याला विनंती करेन आपण देखील या खेळपट्टीवरती एक श्रीफळ वाढवलं यावेळी करायचं असेल. श्रीफळ वाढवलं जातं आणि सांगायला लागत नाहीये, टाळ्यांची आतिषबाजी या ठिकाणी होते कारण माहिती आहे याची उत्सुकता सर्वांना लागली होती. कळवण्यासाठी आजपासून आनंद इथे असेल, आनंद गगनात मावेना, कारण आयोजन केलं गेलं या केदारवाडी प्रीमियर लीगचं. प्रभाकर गणपतकर सर आपल्याला देखील विनंती करेन की आपण देखील यावेळी श्रीफळ वाढवायचं असेल. नंतर परेशजी कुबडे सर आपल्याला विनंती करेन यानंतर आपण यावेळी स्पर्धेसाठी श्रीफळ वाढवायचं असेल. आणि उमेशजी भन्सारी सर आपण विनंती करेन की आपण यावेळी नाडेकौल करायचे असेल. त्यानंतर सर्व मान्यवर आपल्याला विनंती करेन की सर्वांच्या हस्ते हा श्रीफळ इथे वाढवला जाईल याची आपण लक्षात घ्या. केदारवाडी प्रीमियर लीग KPL आयोजन केलं गेलं. गतवर्षी चालणारी स्पर्धा, गेल्या वर्षी या स्पर्धेचा यावेळी आपण उद्घाटन सामने यावेळी पाहिलं. हे दुसरं पर्व, ही दुसरी पर्वणी आपल्याला लाभलेली पाहायला भेटली आहे. सुसज्ज असं मैदान, खेळपट्टी इथे लाभली. नंतर विनंती करेन अतिथी मान्यवर आपण सर्व खेळाडूंची ओळख परेड यावेळी करायची असेल. अतिथी मान्यवर आणि कबड्डीचा एक आणि प्रत्येक संघाचा एक प्रतिनिधी म्हणजे कर्णधार याला विनंती करेन की आपण एक एक पावलं पुढे या. सर्व संघाचे कर्णधार एक एक पावलं विनंती असेल. आजच्या दिवसामध्ये जे चार संघ खेळणार आहेत त्या चारही संघाचा एक एक प्रतिनिधी यावेळी आपण विनंती असेल पुढे या, एक एक पावलं.
चारी संघाचे कर्णधार विनंती करेन आपण त्वरित या. चारी संघाचे कर्णधार आपलं पुष्पगुच्छ या ठिकाणी आपण स्वीकारायचं असेल. चारी संघाचे कर्णधार
लाईटचा इफेक्ट पडतोय.
आणि पुष्पगुच्छ देऊन यावी सर्व कर्णधारांचं हार्दिक स्वागत केलं जाईल. यानंतर आजच्या दिवसातील जो पहिला सामना आपण पाहणार आहोत, ओळख परेड यावी केली जाईल. त्याच्या आधी अभिनंती असेल अतिथी मान्यवर आपण सर्व खेळाडूंची ओळख करून यावी घ्यायची असेल. परेड यावी आपण पाहणार आहोत. अतिथी मान्यवर आपलं सर्व मान्यवर यांना विनंती करेन की आपण ओळख परेड यावी करायची असेल. सर्व खेळाडूंना आपण ओळख आणि शुभेच्छा या ठिकाणी द्यायची असेल. सर्व खेळाडू KPL यानी की केदारवाडी प्रीमियर लीग मध्ये सहर्ष स्वागत यावी असेल. एकदा मान्यवरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. या स्पर्धेसाठी आपला मोळातला वेळ आणि वेळातला वेळ काढून यावी ते दाखल झाले असतील तर सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मी सर्वांचं welcome back यावी करत असेल. पहिला विनंती करेन.
धन्यवाद ओंकार. शिवप्रेमी मित्रमंडळ व बेबी स्पोर्ट गणपतीपुळे आयोजित केदारवाडी प्रीमियर लीग या लीगचं दुसरं पर्व असेल. नक्कीच चांगल्या नियोजनामध्ये ही स्पर्धा होते, कारण पहिल्या वर्षी देखील चांगल्या स्वरूपाच्या स्पर्धा झाल्या. त्यानंतर मात्र दुसऱ्या वर्षामध्ये नवीन मैदान असेल, तिथे देखील चांगल्या ग्रामीण खेळाडूंना, कारण या स्पर्धेचा विचार केला तर फक्त आपल्या पंचक्रोशीतील खेळाडूंना खेळण्याची संधी मिळते. आपण स्पर्धा खेळत असताना एक ग्रामपंचायत किंवा एक वाडी मर्यादित खेळतो, परंतु इथे मिक्स प्लेयर घेऊन ही स्पर्धा खेळता येते. त्याच्यामुळे चांगलं नियोजन आहे आणि स्पर्धा उत्तम होते.
धन्यवाद सर.
केदारवाडी प्रीमियर लीगच्या स्पर्धेमध्ये जे खेळाडू सहभागी झालेले आहेत त्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. ग्रामीण भागातील कलाकारांना, जे खेळाडू आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांच्यातील कलागुणांना वाव देण्यासाठी आजचा खेळाचं जे आयोजन केलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे आणि याच्यातूनच चांगले खेळाडू भविष्यामध्ये घडतील आणि आपल्या इंडियन क्रिकेट टीममधील याच्यातीलच काही खेळाडू आपले नावलौकिक कमवतील आणि आपल्या गणपतीपुळे आणि पंचक्रोशीचं नावलौकिक करतील असं मला आशावाद आहे. आणि आजच्या खेळाचं जे आयोजन केलेलं आहे त्या आयोजकांना आणि सर्व खेळाडूंना परत एकदा शुभेच्छा देऊन मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुसऱ्या इनिंगला यावी सुरुवात केली जाते. पहिला चेंडू इथे टचकावून दाखवला गेलाय, चेंडूला पाठवला गेला आउट ऑफ the park. फरार इथे असेल चेंडू, 4 धावांसाठी इथे फरार केलाय.
4.
दोघांचा तो यावी आपण पाहायला भेटताय.
प्राईज आहे.
नंतरचा चेंडू यावी पंचांनी डिसिजन इथे पेंडिंग असेल आणि पंच पॅनल यावी एकत्र येतील आणि त्यानंतर डिसिजन इथे दिले जातील.
कोण पडला बॉल? हे इथे उभा राहा ना येऊन.
पंच पॅनल एकत्र आल्यानंतर डिसिजन इथे दिला जातो.
वैभव जरा असा राहा.
पंचांचा सिग्नल यावी येतोय. डेड बॉल यावी आलाय. पंचांनी इथे 2 बॉल घोषित केले असतील.
लीग आहे, 3 मॅच लीगला चालेल.
2 डेड असतील आणि तिसरा जर चेंडू पडला तर तो नो यावी ग्राह्य धरला जाईल. गोलंदाजी बाहेर करून गोलंदाज पुढे तयार. मुन्ना मुन्नाचा टाकलेला चेंडू यावी पुन्हा एकदा पहिलेच बॉल होतो. आले पंचांचा बादशाह आहे.
बॉल बाहेर गेला.
चेंडूला पाठवला गेला अगदी वावराच्या बाहेर. 4 धावांसाठी केला फटका.
2ला 8 ना.
पंचांचा बादशाह आणि अंडर क्रिकेटचा बेताज बादशाह म्हणून काय या विक्रांतचा ओळखला जातो.
चेंडू बाहेर, चेंडू बाहेर.
विक्रांतच्या खेळा नंतर त्या चेंडू पुन्हा एकदा अलाउंड कार्पेटने चेंडूला पाठवलं गेले फटक्यावर बस आणि जागेवर पलटी मारणारा चौकार या विकेट असेल.
16 16 ना, 4ला 4.
टीमची टोटल सलग 4 चेंडूवरती 4 उत्तुंग चौकार या केपीएल पर्वामध्ये जर कोणाच्या बॅट मधून विक्रांतची बॅट आता हटके फटके यावी पडायला लागलीत. एकमेकांना कमी आणि हमी यावी माहिती होती आणि तीच कमी आणि हमी यावी लगावली गेली आहे.
आले 3 बॉलर आल्या, 3 बॉलर आल्या, 3च्या पण आल्या.
सलग 6 चेंडूवरती जर 6 चौकार इथे लगावले गेले तर सिद्धी पॅलेस करून क्रॅश पॉईंट 500 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी असेल.
चौकार
अजून एक, अजून एक, अजून एक यावी लगायला असेल. इथे चौकार, ही चौकारांची आतषबाजी परभणी प्रेक्षक वर्ग.
5ला 20.
शेवटचा चेंडू असेल, शेवटच्या चेंडूवरती चौकार इथे लगावला जाईल का? यावेळी दिला जातोय व्हाईट प्लस 1, टोटल 2. आणि इथे क्रॅश प्राइस, क्रॅश प्राइस जिंकलाय. पहिल्याच मॅच मधला हिरो फिगरचा झिरो यावेळी बनला असेल विक्रांत.
झालं बॉल बॉल.
जर्सी क्रमांक 10 भगवती नगरला बिलॉंग करणारा टीम टोटल 26, 26 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल.
24 झाला. टाय केलं ना त्यांना हायेस्ट स्कोअरशी. आता हायेस्ट स्कोअर टाय केलं ना त्यांना पहिल्याच ओव्हरला.
हिरो नाही, झिरो फिगर इथे हिरो बनला असेल.
मंडळी, KPL केदारवाडी प्रिमियर लीग आजचा पहिला दिवस इथे सामने संपलेले आहेत आणि ओजस स्पोर्ट्स हा संघ पहिल्या दिवसामध्ये सेमीफायनलमध्ये गेलेला आहे. तर तुम्हाला ही पहिल्या दिवसातली रंगत मी दाखवले. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट. चला तर आता हा व्हिडिओ इथंच थांबवतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.